हिवाळ्यात आणि पावसाळ्यात खारकेचे सेवन खूप पौष्टिक मानले जाते. खारीक खाण्याचे अनेक फायदे तुम्ही आजपर्यंत ऐकले असतील, पण हेच तुपात भिजवून खारीक खाल्ल्याने आश्चर्यचकित फायदे होतात. इतकेच नाही तर ते रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतं आणि पचनशक्ती देखील वाढवते. त्यामुळे जाणून घेऊया त्याचे बहुगुणी फायदे आहारतज्ञ प्रणाली पोपडे यांच्याकडून.
नमस्कार, मी आहारतज्ञ प्रणाली. आयुर्वेदामध्ये मी खारिकेचे अनेक उपयोग सांगितले आहेत, पण जर तुम्ही खारीक तुपामध्ये भिजवून खात असाल तर शरीराला त्याचे अनेक फायदे होतात. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये खारीक तुपामध्ये भिजवून खाण्याचे किती फायदे आहेत, बहुगुणी उपयोग आहेत हे जाणून घेऊयात. खारीक तुपामध्ये भिजवून खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याच्यामुळे जे सर्दी, खोकला असे इतर संसर्गजन्य रोग आहेत त्यांच्यापासून आपल्याला संरक्षण मिळते. खारिकामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस असे अनेक खनिजे असतात जे आपले हाडं आणि स्नायू मजबूत करण्यासाठी मदत करतात. खारीक तुपामध्ये भिजवून खाल्ल्याने आपली पचनक्रिया वाढते, तसेच अपचनसारखे जे विकार असतात त्यांपासून आपल्याला दूर ठेवण्यासाठी मदतही करते. खारिकामध्ये नैसर्गिक साखर असते, ज्यामुळे शरीराला लगेच ऊर्जा मिळते. त्याच्याचमुळे कुणाला जर अशक्तपणा होत असेल किंवा सारखा थकवा येत असेल तर त्यांनी त्यांच्या आहारामध्ये याचा उपयोग करावा. खारिकामध्ये अनेक प्रकारचे जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट असतात, त्याच्या सेवनामुळे त्वचा चमकदार होते आणि केसांना पोषणही मिळते. खारिकामध्ये लोहाचे प्रमाण अत्यंत असते, ज्याच्यामुळे ज्यांना रक्ताचे प्रमाण कमी असेल तर त्यांनी त्यांच्या आहारामध्ये खारिकाचा उपयोग करावा. अशा प्रकारे याचे अनेक फायदे आहेत, तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये याचा नक्की समावेश करावा. धन्यवाद.